नमस्कार सर्व माझ्या महाराष्ट्रातील सुशिक्षित बेरोजगार, जे काही दिवसामध्ये खूप छान प्रकारे
शासकीय आस्थापनेमध्ये नोकरी करत होते, एक शासकीय लोगो लावत होते, महाराष्ट्र शासनाचा कर्मचारी, पण आज तो पूर्णपणे बेरोजगार झालेला आहे. आणि हा बेरोजगाराचा जो धप्पा लागलेला आहे आपल्या मागे की आपण एवढं शिकून बी पाच पाच सहा सहा डिग्र्या घेतल्यात आणि या डिग्र्या घेतल्याच्या नंतर बी आपल्याला एक खूप मोठा असा धब्बा लागला आहे. आणि तो धब्बा जर मिटवायचा असेल तर तो धब्बा मिटवण्यासाठी आम्ही सर्वजण इथं एकनाथ मामाच्या घरासमोर आलेलो आहोत आणि हे एकनाथ मामा आम्हाला शंभर टक्के याच्यातून काही ना काहीतरी मार्ग काढतील व आम्हाला रोजगार उपलब्ध करून देतील, ही आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे. आता ही गॅरंटी मला नाही तर माझ्या माझ्यासारख्या असंख्य इथं बसलेल्या सर्व तरुणांना तीच गॅरंटी आहे की एकनाथ मामा आज काही ना काहीतरी निर्णय घेतील व आम्हाला रोजगार मिळवून देतील. जर कदाचित एवढी संख्या असून सुद्धा आणि एकनाथ मामा आमच्याकडे दुर्लक्ष केलं तर आम्ही जर एकनाथ मामाकडे दुर्लक्ष केलं तर एकनाथ मामाला महाराष्ट्रात तरी माझ्या मतानुसार खूप मोठे परिणाम भोगावे लागतील. कारण की येणाऱ्या काळामध्ये लवकरच आपल्या तुम्हाला सर्वांनाच माहित आहे की दिवाळीच्या नंतर जशी आपली दिवाळी आपण इथं परिवारासोबत गोड करायची होती, पण तीच दिवाळी आपण आता सर्वांनी मिळून एकनाथ मामासोबत गोड करण्याचं ठरवलंय. आता ते एकनाथ मामा आपल्याला गोड जेवू घालतात की त्याच्यासोबत जास्त मीठ टाकतात, खारट करतात की एखादा कडू पदार्थ खाऊ घालतात हे तर सांगता येणार नाही. पण आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे की एकनाथ मामा शंभर टक्के आम्हाला गुलाबजामुन खाऊ घालतील, आमचं तोंड गोड करतील व आम्हाला घरी वाट लावतील. परंतु असं जर नाही घडलं तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये जशा नगरपंचायत असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, महानगरपालिका अशा अनेक इलेक्शनाला एकनाथ मामाला समोर जावं लागणार आहे. आणि फक्त त्याच्यामध्ये एकनाथ मामा नाहीये तर त्याच्यामध्ये आमचे ज्यांना सगळ्या महाराष्ट्राचं एक चाणक्य व अभ्यासू नेतृत्व म्हणून मानले जातात असे आमचे देवेंद्र फडणवीस मामा पण आहेत. त्याच्यानंतर जे रोखठोक भूमिकेतून होतं तर होतं, नाही होत तर नाही होत असं सांगणारे आमचे अजितदादा पवार साहेब हे पण आमचे मामाच आहेत. तीन मामाला पण याचा खूप मोठा फटका बसेल, पण तीन मामांना फटका बसत असताना काही आमचे जे विरोधी पक्ष नेत्यातले पण आम्ही त्यांना पण मामाच बनवलंय, त्या मामाने आम्हाला मामा बनवू नये. त्या विरोधी पक्षनेत्यांना विनंती आहे, तुम्ही पण आमचा आवाज येणाऱ्या काळामध्ये उठवावा व आम्हाला एक कायमस्वरूपी रोजगार मिळवून द्यावा. कारण की शासनाने आमची खूप जर पाहायला गेलं तर महाराष्ट्र शासनाने एक प्रकारे आमची दिशाभूल पण केलेली आहे. सहा महिन्याचं प्रशिक्षण दिलं, सहा महिन्याच्या प्रशिक्षण नंतर त्यांनी एक पुन्हा छान प्रकारे एक कॅडबरी चॉकलेट दिली पाच महिन्याची. बुवा तुम्ही आता काय करा म्हणा पुन्हा पाच महिने राहा, आणि त्या पाच महिने वाढीमध्ये आमचे झाले अकरा महिने, आणि अकरा महिन्याचं प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर ते आम्हाला एक देणार आहेत पत्र.
सर्टिफिकेट नाही म्हणता येणार सर, पत्र. मग ते आता पत्र, त्या पत्राचं करायचं काय? कोणत्या हॉटेलमध्ये जायचं, चिवडा खायचे, भजे खायचे की काय खायचं त्याच्यावर, त्या पत्र पत्रावर काय खायचं नेमकं, हे तरी आम्हाला एकनाथ मामानी, देवेंद्र फडणवीस मामानी व शिंदे मामानी सांगावं. कारण की तो पत्र जो आहे तो पत्र घेऊन आम्ही कोणत्या हॉटेलमध्ये जर गेलो तर हॉटेलवाले आम्हाला चिवडा पण देणार नाही त्याच्यावर खायला. ह्या गोष्टी घडत असताना कृपया विनंती आहे महाराष्ट्र शासनाला, हे सुशिक्षित बेरोजगार एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी आहेत. ह्या एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी म्हणजे लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणी आहेत. आणि तुम्ही नेहमी म्हणता, आता एक मागे एक क्लिप व्हायरल झाली होती, ती क्लिप खूप छान होती. त्याच्यामध्ये असं सांगितलं एकनाथ मामाने की लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणी याच्या समोर कोणाची दादागिरी चालत नाही, हे सर्वांना माहित आहे. लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणी जर काय अख्ख्या विधान महाराष्ट्राची विधानसभा पलटू शकतात, तर येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत ह्या काय गोष्टी आहेत हो? हे तर सर्वसामान्य तिथला स्थानिकला आता जर पाहायला गेलं तर प्रत्येक महाराष्ट्रातल्या गाव खेड्यामध्ये एक एक प्रशिक्षणार्थी आहे आणि एका प्रशिक्षणार्थीच्या कुटुंबामध्ये पाच ते दहा मतदान आहेत आणि पाच ते दहा मतदान ते पन्नास मतदान फिरवण्यामध्ये ते कॅपेबल आहेत. आणि या गोष्टी घडत असताना आणि या सगळ्या गोष्टी होत असताना मग जर या गोष्टी घडत राहिल्या तर एकनाथ मामाला या गोष्टी खूप अवघड जातील. एकनाथ मामा सोबत मी आता सांगितलं जशा प्रकारे शिंदे मामा शिंदे मामा असतील, पवार मामा असतील की देवेंद्र फडणवीस मामा असतील, सगळ्यांना या गोष्टी खूप अवघड जाणार आहेत की येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला निवडून जसं तुम्हाला विधानसभेमध्ये आम्ही एका हाती सत्ता मिळवून दिली, तसं नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत ह्या सत्ता जर तुम्हाला मिळवायच्या असतील मामा, तर आम्हाला रोजगार द्या, अन्यथा नाहीतर स्पष्ट तरी सांगून द्या की हे प्रमाणपत्र घ्या, त्या त्या हॉटेलमध्ये जा, तिथं तुम्हाला भजे भेटतील, चिवडा भेटल, ह्या गोष्टी भेटतील, नाहीतर तुम्हाला काही भेटणार नाही. त्या जे प्रमाणपत्र एक लाख चौतीस हजाराचा आम्ही त्याच्यावर जर सगळे प्रमाणपत्र एकत्र केले, त्याच्यावर जर चहा उकळायचा ठेवला ना तर चहा पण तयार होणार नाहीये. याच्यासाठी कृपया विनंती आहे, या गोष्टी गांभीर्याने घ्या. एक युवा जर पेटला तर युवाचा अर्थ उलटा होतो वायू, आणि वायू जर वाऱ्यासारखा पसरला तर तुम्हाला माहिती आहे त्याच्यामध्ये पेट्रोल टाकायची पण गरज नाही, अख्ख्या महाराष्ट्राला आग लागेल साहेब. त्याच्यामुळे या युवाला बेरोजगार करू नका आणि यांना रोजगार द्या. धन्यवाद.